पुणे येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मेळावा आयोजित करण्यात आलाय. विधानसभेचं रणशिंग या मेळाव्यातून फुंकलं जाणार आहे. यासाठी भाजपचे सर्व वरिष्ठ ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मेळाव्यासाठी उपस्थित आहे. या मेळाव्यातून बोलताना उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मैदानात उतरा आणि ठोकून काढा, आदेशाची वाट पाहू नका या शब्दात आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलाय. परंतु हा आदेश नेमका कुणासाठी असेल याची राजकीय वर्तुळातून आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. पाहूया आपण पुणे येथील मेळाव्यातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले.
मी एक गोष्ट आत्मचिंतन करतोय, कदाचित मीडिया दाखवेल तर दाखवू द्या, पण आपला एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की 4 दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. आणि तुम्हाला तर खोटं बोलायचंच नाहीये. <coughs> बघा, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला खूप विचार करावा लागतो. त्यांना खोटं बोलायचं आहे, तुम्हाला खरं बोलायचं आहे. खोट्याला खऱ्याने उत्तर द्यायचं असेल तर विचार करावा लागत नाही. आणि मला विश्वास आहे तुम्ही सगळे उतरले पाहिजेत. आज बघा, शेत संपर्क आणि संवादाचा मास करायचा आहे आपल्याला. हे समर्पणाचा मास म्हणून हा चातुर्मास या ठिकाणी साजरा करायचा आहे.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.